हा हा आता एकदाच आनंद तुझी सामान. हं, हमेशाच कटकट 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 यायची, हे नाही आहे, ते नाही आहे, ते नाही आहे. आता आणून देतो सगळं. तेजस्विनी, ए तेजस्विनी, तेजस्विनी, तेजू.
हा किशोरजी, हे हे घ्या, हे घ्या, पिशवी घ्या आणि मला अ, कांदे, मिरची, लिंबू, कारले, वांगे, टमाटे, भोपळा अ, आणि लौकी आणून द्या मला, आणून द्या, अ, आणून द्या मला भाजीपाला आणून द्या मला.
आ बाप रे बाप, एवढा भाजीपाला, एवढा भाजीपाल्याचं काय करते? दोघं जण राहतो आपण इथं रूमवर तेजू.
हो किशोरजी, लागतेच ना, अ, सकाळी तुम्हाला टिफिनमध्ये द्यावं लागते आणि रूमवरती काहीच नाही आहे, फ्रीज पूर्ण रिकामा रिकामा आहे, तर एवढं लागतेच ना भाजीपाला. द्या ना मला, आणून द्या ना किशोरजी, प्लीज आणून द्या ना.
हम्म, बापरे, मी एकटाच बरवतो, एकटाच बरवतो मी. इतका मोठा खर्च, इतके मोठे पैसे जातात आता. हा छान मस्त पैसा डब्बा यायचा, मी जेवायचो आणि बस ऑफिसमध्ये चाललं जायचो. उगीच लग्न केलं मी.
किशोरजी, आ काय बोलून राहिले तुम्ही? तुम्हाला तुम्हाला लग्न करायला पश्चाताप होत आहे? आ लग्न तुम्ही लग्न केलं पण तुम्हाला पश्चाताप होऊन राहिला किशोरजी? मी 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 काय बोलले तुम्हाला? असं असं काय बोलले? मी काय चुकी केली? मी काय गुन्हा केला? मी काय केलं, काय केलं, काय अपराध केला?
<laughs> किती लवकर तेजस्विनी तुला खरं वाटते ग. अरे बाबा, मी गंमत करत होतो तुझी.
अशी गंमत, अशी गंमत करून राहिले तुम्ही किशोरजी माझी, अशी गंमत, जीव घेणारी गंमत. हे काय काय बोलून गेले किशोरजी तुम्ही?
अगं माझी लाडाची बायको आहेस तू. हे बघ, मी नाही जात एकटा, तू चाल माझ्यासोबत, तू चाल. मला असं वाटते माझी बायको इंडिपेंडंट असली पाहिजे. हं? तिला तिला सर्व गोष्टीचं ज्ञान असलं पाहिजे. मला आवडत नाही तेजस्विनी की बायकोला बायकोवर रुबाब टाकणं, बायकोला कामं सांगणं. मला वाटते नवरा बायकोचं नातं हे एकमेकाच्या एकमेकावर आधारित नसलंच पाहिजे. हं? आणि बायकोही नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून चालणारी असली पाहिजे. मी घरी असलो नसलो तर तू स्वतः जाऊन मार्केटमध्ये काही खरेदी करू शकली पाहिजे असं मला वाटते. माझी बायको ऑलराऊंडर असली पाहिजे. मी असा विचाराचा मुलगा आहे. त्याच्यानं आता तू तयारी कर आणि चल चल माझ्यासोबत चल, तुला मार्केटमध्ये नेतो मी, अकोल्याचं भाजी मार्केट दाखवतो, चल.
हा, मी आणि मार्केटमध्ये? <laughs> हो, thank you, thank you Kishorji. आता मग येते ना मी, चला चला. अन तसं पण मी घरी खूपच बोरत होती ना. आणि तयारी कशा कशाला मी हा हा ड्रेस छान नाही आहे का? याच्यावरच येते ना मी, चालेल का तुम्हाला? का साडी घालू?
चल ना, काय खराबी आहे ड्रेसमध्ये? हं, हा ड्रेस तुझ्या लग्नाच्या अगोदरचा आहे ना ग?
हो हो किशोरजी, हा, मी असेच कपडे घालत होती लग्नाच्या अगोदर. तुम्हाला आवडेल ना मी असे कपडे घातलेले इथे?
हो हो, मला सर्व आवडते. कोण्या पण ड्रेसमध्ये आवडते तुम्हाला, कोण्या पण ड्रेसमध्ये. चल चल.
किशोरजी कुठं कुठं चाललो आपण? किशोरजी कुठं चाललो? आणि इतके जोरात फास्ट फास्ट मध्ये बाईक चालवून राहिले तुम्ही किशोरजी, बॅड मॅनर्स.
<laughs> तर तू माझ्या बाईकवर बसलेली असताना मला बाईक चालवण्यात खूप मजा येऊन राहिली तेजस्विनी. फास्ट बाईक चालवत येऊन राहिली, मला मजा येऊन राहिली. <laughs> चल तुला आता अकोल्याचं मार्केट फिरून आणतो. चल चल तुला पूर्ण अकोला घुमून आणतो.
किशोरजी मग मग कार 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 आली मध्ये, कार आली. हॉर्न वाजवा ना, हॉर्न वाजवा ना, मला खूप भीती वाटून राहिली.
अगं थांब ग वेड्याबाई, तुला पाडलं का मी? ओढू नको, थांब. तू त्याच्याच बाजूनी व्यवस्थित चालला, मी माझ्या बाजूनी चाललो. ओरडू नको. तू ओरडली की मला गाडी सु- सुचत नाही चालवणं. ओरडू नको.
किशोरजी किती किती वेळ आहे अजून? किती वेळ आहे?
अशी काय करते तेजू, अशी काय करते मूर्खासारखी? लहान आहे का तू? लहान आहे का? आपण चाललोय ना आता, व्यवस्थित चाललो ना आपण.
प्लीज हॉर्न द्या, हॉर्न वाजवा, हॉर्न वाजवा ना.
हा घे तेजस्विनी, घे, तुला काय पाहिजे घे, आता पटकन घे. अरे या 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 या, विठोबा रुक्मिणी जोड्यानं आले माया घरी. विठोबा रुक्मिणी जोड्यानं आली. या या, काय पाहिजे काय पाहिजे बाई? <laughs> अं, बघ तेजू काय म्हणतात ते काका आपल्याला, विठोबा रुक्मिणी म्हणतात.
हो ना, <laughs> thank you काका. अ, काका ही पत्तागोबी, फुलगोबी, अद्रक, मिरची, लिंबू, सांबार, अ, अजून अ, काय असते, अम, अम, हां टोमॅटो, अम, अजून अ, काय असते? किशोरजी तुम्ही काही बोलतच नाही आहे, अजून काय घेऊ सांगा ना.
आता स्वयंपाक तुला बनवा लागते तेजू. हं? मग तू तू ठरव काय घ्यायचं काय नाही तर.
असं थोडी नाही, तुम्ही खाणार, तुम्हाला आवडेल ते बनवणार ना मी.
आता बायकोनं काही केलं तर नवऱ्याला गुपचूप खाऊनच घ्यावं लागते.
काही पण नका बोलू किशोरजी, जे तुम्हाला आवडते तेच बनवते मी. सांगा ना, माझ्या लक्षात नाही येऊन राहिलं.
एक काम करा काका, अं, तुमच्या भाजीपाला जेवढा भाजीपाला तुमच्याकडे असेल ना त्याच्यातलं सगळं अं, एक एक पाव अर्धा अर्धा पाव, एक एक पाव अर्धा अर्धा पाव देऊन द्या.
हो का किशोरजी?
मग आता काय करते तेजू, तुला पण कळत नाही मला पण कळत नाही. फ्रीजमध्ये राहणार ना भाजीपाला दहा बारा दिवस सहज राहते.
नाही नाही, जाऊ द्या, मीच पाहते काय करायचं ते. काकाजी आ, टोमॅटो, मिरची, सांबार, अद्रक, लिंबू, आम, कवळा, कारला, भोपळा, पत्ताकोबी, फुलगोबी, वांगे, आलू, अं, पालक, गोड, आ, चिव चिवळ नाही नाही नाही, अं, ते- ते तांदूळ जिरा, अं, अं, एवढं देऊन दे.
आता राहिलंच काय मग? हम्म, नवीन नवीन सुरुवात दिसते संसाराची, नवीन नवीन, हा नवीन नवीन सुरुवात दिसते बाई.
<laughs> हो काकाजी, तुम्ही तुम्हाला कसं माहीत?
अरे बाई, <laughs> काळाची पांढरी अशीच नाही झाली, तुमच्या बोलण्यावरून अंदाज काढला. आ, बरं बरं ठीक आहे, सगळं ते तुम्ही माझ्या हिशोबानं दोघंच जण राहता का इथं?
हो काकाजी, यांना जॉब आहे ना, दोघं जण राहतो. तसं मूळचं शेगावचं आहो आम्ही, पण जॉबमुळे इथे राहतो.
असं का बेटा? बरं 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 ठीक आहे बेटा, मी देतो बेटा माझ्या हिशोबानं चांगला भाजीपाला काढून देतो.
धन्यवाद काकाजी.
आता इथे कशाला आणलं किशोरजी?
ग माझी वेडी बायको, तुला एवढं पण कळत नाही? आईस्क्रीम पार्लर आहे, छान आईस्क्रीम खाऊ इथं आपण दोघं जण मस्त, तू आणि मी, मी आणि तू.
आईस्क्रीम? आणि एवढ्या पावसामध्ये आईस्क्रीम? नाही नाही, म- मला सहन नाही होत ना.
चल चल, सगळं सहन होते, मी आहे ना सोबत. होते होते, सहन होते, चल. अजून म्हणाला नको तू नवऱ्यानं बाहेर निघाला आणि काही खाऊ पण नाही घातलं.
मी असं काही म्हणत नाही कधी, अं, पण ठीक आहे, तुम्ही आणलं तर खाऊ चला. <laughs> Thank you.
Welcome welcome, या या, बसा बसा. काय ऑर्डर करू सांग पटकन.
Ice cream cone.
अच्छा madam, dry fruit, chocolate?
Dry fruit.
हा दादा, दोन कोणता आईस्क्रीम कोण ड्रायफ्रूटवाली. ओके ओके, ठीक आहे, बसा बसा. चल तेजू, बसू आपण इथे, चल फोटो वगैरे घेऊ, चल पटकन.
हो किशोरजी, ते सेल्फी घेऊ हा.
हो चल चल, बस आधी. काय पिशवी भारी आहे बाबा ही, माझ्या हातात देऊन दिली तू. बस पटकन. हम्म चल पहा, इकडे पहा, चल घे सेल्फी घेऊ.
किशोरजी, फोटो छान आले. किशोरजी, मी स्टेटस टाकू?
अरे त्याच्यात काय विचारायचं एवढं मोठं, टाक ना, तुला वाटते टाक.
हम्म, छान स्टेटस टाकते मी, <laughs> म्हणजे प्रियंका ताई, छाया ताई यांना पण दिसेल ना, त्या पण खूप खुश होऊन जातील. <laughs>
हो टाक टाक, स्टेटस टाक. आणि तेजस्विनी, तू घरी फोनच नाही केला, आपण आल्यापासून तू घरी एकही फोन नाही केला.
अरे किशोरजी, म्या- कामातच तर पुरले मला, किती मोठं सामान लावायचं होतं. अं, आता स्टेटस टाकते आणि घरी गेल्यावर त्यांना पहिले कॉल करते.
हम्म हम्म चल आईस्क्रीम खाऊन घे, आईस्क्रीम विरघळून राहिली.